सर्व सर्व कार्यकर्ते मंडळी, तालुक्याचे आमदार सत्यशील दादा शेरकर, अशोकदादा, तसेच आपले कळपे साहेब, सगळ्यांची काय नावं काय देणार आहे. आमच्या ग्रामीण भागातील आमचे कार्यकर्ते काळूशेठ गागरे पंचायत समिती सदस्य नांगरे गुरुजी आल्यानंतर या भागाचा विकास होतोय आणि होणार. लोकसभेला त्यांनी त्यांचा दौरा पूर्ण आदिवासी भागामध्ये घेतला, यशस्वी झाले, आता सुद्धा यशस्वी होणार आहे, काही काळजी करू नका. मित्रांनो, अनेक जण येतील आणि येतील, सगळ्यांना आम्ही रामराम घालणार, पण ज्या ठिकाणी मतदान करायचं तिथंच करणार, तिथं म्हणजे काय बदल होऊ शकत नाही. आमच्या गावाचं जवळजवळ नव्याण्णव टक्के मतदान होणार तुम्हाला. आणि आपल्या भागातील जे कार्यकर्ते आमचे काळूशेठ असतील, नांगरे गुरुजी असतील, कारभार गुरुजी असतील, अशी मंडळी ह्या भागामध्ये त्या मोठ्या पुढाऱ्यांच्या आम्ही नादी लागते नाही. मोठा पुढारी असते ना तो आम्हाला फसवणी काम करते ना, याचा याचाही हात धरायचा त्याचाही हात धरायचा, हे आम्ही करू शकतो नाही. आम्ही एक निष्ठ माणसे. आमचा गाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या पहिल्यापासून आहे, आणि आता उद्धव ठाकरेचं भाग, आम्ही तीन गट आहेत आपले, तीन गटाचा सोडून कुठे जाणार नाही आम्ही. फक्त आमचं काय थोडं तर आम्ही तुमच्या थोडी मागणी आमची, आमचा छोट्याचा पोटबंदर आहे खैरे आणि खटकाळे, मागं तो सर्व होऊन गेलेला आहे, पण ते पडलं तसंच. तो तेवढं तर छोटा म्हणजे लय मोठा नाही, साठामध्ये मोठं होतं, पण बांधकाम थोडक्यात आहे. एवढं जर काम तुम्ही केलं आमचा गाव बंद काय फाटत द्यायचा म्हणजे वेळच येणार नाही. सर्व सुखी. आमच्या गावामध्ये आश्रमशाळा आहे, पाचशे मुले शिकत आहेत, कर्मचारी आहेत. या मे महिन्यामध्ये मग गावामध्ये पूर्ण बोरी आहे आता, पण मे महिना आल्यानंतर सगळे पाणी जाते, काही उपयोग नाही. तेवढं जर आमचं पोटबंदर तुम्ही मग आम्ही मग विनंती केल्या, पण आम्हाला अजूनपर्यंत झाला नाही. तेवढी विनंती तुम्हाला करतो. आणि येत्या वीस तारखेला आपल्या सत्तावीस बटनासोबत बटन दाबून तुमचा भरघोस विजय करतो. रामकृष्ण हरी वाजवा.